यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे. पुन्हा त्या व्हायरसचा चंचू प्रवेश होताना दिसतो आहे. या संदर्भात जी काही ॲडवायझरी आहे ती आम्ही लवकरच त्या ठिकाणी जारी करू.
यहाँ पर दोनों परिवार पूज्य गुरुदेव को यह ग्रंथ यहाँ पर भेंट कर रहे हैं।
आता तीन वाजता केंद्र सरकारचं जे आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संदर्भातली सगळी माहिती ही उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आहे ती काळजी आपण घेऊ.
मनीष भैया भी एक एक ग्रंथ में हाथ लगाते जाएंगे और ये और यहाँ पर यह ग्रंथ पूज्य आचार्य भगवंतों को भेंट किया जा रहा है। सभी लोग अनुमोदना करेंगे शास्त्र भेंट की एक बार ताली बजा करके कि हमको भी यह ग्रंथ पाठन का आनंद मिल सके।
आता लगेच पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही आहे किंवा माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात कपोलकल्पित माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका.
कोणी जायचं नाही आहे, समोसरण अजून लागणार आहे, समोसरणामध्ये दिव्य ध्वनी होणार आहे. दोन मिनिटं सगळे इथंच बसायचंय.
जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोचवली पाहिजे.
यह वस्तुत्व महाकाव्य यहाँ पर प्रकाशन हुआ और देश के विभिन्न राज्यों में दो सौ आठ स्थानों पर आज पूज्य मुनि श्री देश के विभिन्न भागों में और लगभग एक सौ आठ संघों में दो सौ आठ स्थानों पर अन्य अन्य स्थानों पर।
ते जास्तीत जास्त अधिकृत माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आज आरोग्य विभागाची बैठक झालेली आहे आणि आता केंद्रीय आरोग्य विभागासोबत बैठक ऑनलाईन चाललेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे. कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही, मागे हटणार नाही, कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही.